सध्या महाराष्ट्रामध्ये टीओडी मीटरचा मुद्दा चर्चेत असताना या विषयात महाविकास आघाडीने उडी घेतली आहे. आज महाविकास आघाडीतर्फे बदलापूर पूर्वच्या महावितरण कार्यालयात जाऊन आंदोलन करण्यात आले. बदलापूर टीओडी मीटर बाबत प्रश्न विचारला. सदनिकाधारकांची परवानगी न घेता का लावले जात आहेत टीओडी मीटर? बदलापूर शहरामध्ये टीओडी मीटरची सक्ती केल्यामुळे महाविकास आघाडीतर्फे आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख, बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी शहराध्यक्ष संजय जाधव, शिवसेना उबाठा बदलापूर शहर प्रमुख किशोर पाटील, दक्षता तांबे व इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. महाविकास आघाडीच्या आंदोलनाने महावितरणाचे अभियंते यांनी यापुढे टीओडी मीटर बसवण्याची सक्ती केली जाणार नाही असे सांगितले. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, Thalak varta, Badlapur.
देऊ नका, माझी विनंती आहे तुम्हाला. तुमचे लोक रात्री बेरात्री येऊन 50-50 मीटर बदली जातात. आता आम्ही चाललो तुमच्या कॅबिनला, ते होणार घेणार नाही. लिखित द्या, हो लिखित द्या आणि जनतेला समोर तुम्ही व्हिडिओ जाहीर करा. नाही आम्ही नाही, तुम्ही समोर या, आम्ही थांबतो. तुम्ही निघा एक तासात, निघा एक तासात, मी थांबतोय. नाही तर आहे का बघा, मी साहेब तुमच्या ऑफिसला येऊन तोडफोड करेन, धिंगाणा करेन, गुन्हा दाखल झाला तर चालते. तुम्ही नाहीतरी बदलापूर लोकांना चोराची साथ देताय तुम्ही.
हॅलो डॉक्टर साहेब, ऐकून घ्यायचं काय, तुम्हाला मी निवेदन दिलंय मागच्या वेळेस, त्याला झाले 3-4 महिने. आज तुम्ही जर का आम्ही निवेदन तुम्हाला आगाऊ सूचना देऊन तुम्ही येणार नसाल, एवढा बाजूटपणा असेल ना, तर मग आम्ही कुठे काय करायचं आम्ही करू. तोडफोडचे आले नाही, एवढी लोक जमलेत आणि आले नाही.
एक तास,
तोडफोड होईल. किशोर पाटील बोलतोय मी.
तुम्ही राहाल सर्वस्वी, सर्वस्वी जबाबदार
मग या तुम्ही, तुम्ही आलात तर हलक्यात होईल, नाही तर महागात पडेल.
तोडफोड होईल बोला, मग जबाबदार तुम्ही घ्या.
तुम्ही का असेल ते आवरा, आम्ही इथे आलो नाही एवढी लोक.
मीडियाला सांगितलं, त्याला पत्र दिलं, पोलीस स्टेशनला पत्र दिलं की आज येतो इतक्या वाजता. आता तो
काय आंदोलन आहे, कशा स्वरूपाचं आंदोलन आज?
बदलापूरकरांच्या सहनशीलतेचा अंत आज झालेला आहे. टीओडी मीटरच्या माध्यमातून महावितरणच्या माध्यमातून टीओडी मीटर ह्या घराघरात बसवणं चालू आहे, तेही कुणाचीही परमिशन न घेता. याला संपूर्ण बदलापूरकर वैतागलेले आहेत. अदानी या कंपनीला, समूहाला, उद्योग समूहाला हे टेंडर दिलेलं आहे. नाही म्हटलं तर दिवसाला 5-5 10-10 लोक एखाद्या सोसायटीमध्ये शिरतात, कोणाची परमिशन घेत नाही आणि सरसकट मीटर बदलणं चालू आहे. मीटर बदली झाल्यानंतरही आवाज तो बिल येते आणि हे अधिकारी जे आहेत हे कुठल्याही प्रकारची सामान्य माणसाला दाद देत नाही. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून एवढंच सांगितलं आहे की अदानीच्या मार्फत जे शहरात मीटर बसवणं चालू आहेत ते लगेच बंद करा, नाहीतर हे उद्या परवा हे मीटर फोडण्यात येतील आणि जे मीटर लावतायत त्यांना पण फोडण्यात येतील, असा सनसनी इशारा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही देतोय. कारण की हा जो प्रश्न आहे, हा प्रश्न जो आहे हा सामान्य जनतेचा प्रश्न आहे. आज हे निव्वळ महाविकास आघाडीचे लोक इथे नाही आहेत, ते जनसामान्य आपापल्या अशा प्रकारचे 15-15, 20-20 हजाराचं बिल आलेलं आहे. जो सामान्य माणूस सकाळची ट्रेन पकडतो, संध्याकाळी घरी येतो आणि त्याच्या घरात संध्याकाळी 15-18 हजाराचं बिल पडते, त्या माणसाला काय वाटत असेल? हे TOD metre जे आहे हे उद्याची प्रीपेडची व्यवस्था आहे का नाही आहे, हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि अधिकाऱ्याची खुर्ची आज आम्ही बाहेर घेतली आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही कार्यकर्ते आणि सामान्य जनता आज प्रश्न विचारत आहे काटकर साहेबांना, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, आज हा व्यक्ती पळून गेलेला आहे अक्षरशः इथं. म्हणून महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी त्याची खुर्ची जी आहे इथं बाहेर काढलेली आहे आणि आपला निषेध नोंदवलेला आहे.
सर, याच अधिकाऱ्यांनी खासदारांनी जेव्हा फोन केला होता त्यावेळेस सक्ती करणार नाही असं सांगितलं, मात्र काही पत्रकारांनी प्रतिक्रिया घेतल्यानंतर त्यांनी उलट सांगितलं की 2026 पर्यंत बसवायचे आहेत. हा कोणता कायदा आहे? सरकारचं कोणतं नोटिफिकेशन नाहीये, महावितरण कसं काय ठरू शकते सक्ती?
सगळ्यात मोठ्या दुःखाची गोष्ट आहे की सत्ताधारी आहेत ना, ते गप्प बसले आहेत. सन्मान्य खासदार साहेबांनी सनसनीत त्यांना प्रश्न विचारला आहे आणि त्या दिवशी ते बोललेत की आम्ही सक्ती नाही आहे आणि लगेच त्याच 2 तासानंतर माझ्या सोसायटीमध्ये, आसपासच्या सोसायटीमध्ये 5-5, 10-10 लोक जातात आणि मीटर बसवतात आणि हे अधिकारी बोलतात सक्ती नाही आहे. म्हणजे दुतर्फी भूमिका ही अधिकारी घेतात, कारण की यांना व्यवस्थित यांच्या घरापर्यंत आणि यांचे खिसे गरम केले जातात अशा प्रायव्हेट आणि खाजगी कंपनीच्या बाबतीत. आणि मरण कोणाचं आहे? सामान्य माणसाचं आहे. हे 18-18, 15-15 हजार बिल कोण भरेल हो? जो माणूस भाड्याच्या घरात राहतो, वन रूम किचनमध्ये राहतो, 300 स्क्वेअर फीट राहतो, त्याची अशी हालत. आणि माझं तर म्हणणं आहे की ऊर्जा मंत्री याच्या बाबतीत गप्प आहेत. या देश, या राज्याचे मुख्यमंत्र्याकडे हे खातं आहे आणि स्वतःला मिस्टर परफेक्ट समजतात, क्लीन समजतात आणि प्रत्येकाला क्लीन चिट देतात आणि या अदानीच्या मार्फत गोरगरिबांचा गळा घोटणं चालू आहे. याचं उत्तर कोण देईल?
वेगळं उत्तर आणि पत्रकारांना वेगळं उत्तर दिलं जातं, काय म्हणाल या अधिकाऱ्याबद्दल?
खासदारांनी जेव्हा फोन केला तेव्हा त्यांनी फोनवर, आम्ही सगळे स्पीकर फोनवर फोन चालू असताना त्यांनी सांगितलं की कोणालाही सक्ती करणार नाही, यापुढे मीटर बसवायचं आम्ही बंद करू. तरी त्यानंतर 2 तासांनी सुद्धा त्यांनी मीटर बसवायला माणसं पाठवली. त्यांचा मनमानी कारभार चालू आहे, यांना वरदहस्त आहे. अदानीचे सर्व दलाल आहेत, हे सरकार अदानीचं दलाल आहे, म्हणून या सगळ्या गोष्टी होत आहेत. सामान्य लोकांना तर सोडा, खासदारांना तुम्ही गृहीत धरता. सगळ्या हे अशी मनमानी चालणार नाही. आज आम्ही 23 जानेवारीला आम्ही निवेदन दिलं होतं की जेव्हा सुरुवात झाली तेव्हा यांच्या दक्षता तांबे आणि आमच्या सर्व महिला भगिनी इथे आल्या होत्या आणि त्यांनी हे निवेदन दिलं होतं. त्या निवेदन देताना सुद्धा त्यांनी सांगितलं की आम्ही कोणावरही सक्ती करणार नाही, ज्यांना नवीन मीटर बसवायचे त्यांनाच बसवू. मग आत्ता तुम्ही न सांगता प्रत्येक सोसायटीत जातात, न सांगता मीटर बदलतात, कोणाचाही अर्ज नसताना मीटर बदलतात. जेव्हा यापूर्वी लोकांचे मीटर नादुरुस्त व्हायचे तेव्हा तुम्ही त्यांना पैसे भरायला लावायचे, मीटर अवेलेबल नाही सांगायचे. आज तुमच्याकडे लाखोनी मीटर कुठून आले? आज फक्त अदानींनी घेतलंय, त्यांना हे सगळं आदान करायचं आहे अदानींना, म्हणून तुम्ही ही सक्ती करताय लोकांना. आज सांगताय पैसे भरायचे नाही मीटरचे, उद्या 12,000 भरावे लागतील. लोक भीतीपोटी मीटर लावून घेत आहेत. हे अशी भीती घातली जाते. या सर्व याच्या मागे अदानींचे दलाल हे सरकार आहे. ऊर्जा मंत्री, मुख्यमंत्री असताना सुद्धा या गोष्टी होत आहेत. लोकांचा, सामान्य लोकांचा विचार केला जात नाही. आज एका व्यक्तीचं इथे बिल, सामान्य व्यक्ती आहेत, त्यांचं बिल 12,000 महिन्याला आलंय. 12,000 माणसाला सॅलरी सुद्धा नसते. 12,000 बिल कुठून भरणार हे लोक आज? आणि तुम्ही यापुढे जे रिडिंग घ्यायला लोक यायचे त्यांचाही जॉब जाणार आहे आणि ॲटोमॅटिक रिडिंग घेऊन तुम्ही काही आवाच्या सव्वा रिडिंग लावणार आहेत ते, हा प्रीपेड मीटरच्या. आणि तुम्ही हे सगळं एका समूहाला मोठं करण्याकरता करतायत, दलाली करतायत. हे सरकार दलाल आहे.